भुसावळपासून काही अंतरावर महर्षी वशिष्ठ भगवान परशुराम श्री रेणुका माता मंदिर आहे. आणि आपण पाहत असाल ह्या तापी नदीच्या बाजूला हे सुंदर असं हे मंदिर आहे. आता आपण या मंदिरामध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. नदीच्या काठावर असलेले हे मंदिर आहे. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे आणि मंदिराचं बांधकाम हे सुरू असल्यामुळं आपण पाहता या ठिकाणी मंदिराचं बांधकाम आहे. असा या मंदिराचा सभामंडप आहे. सभामंडप अत्यंत विशाल आहे आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर आहे रेणुका मातेचं. आता आपण या मंदिरामध्ये जाणार आहोत. अस असा हा मंदिराचा सुंदर परिसर आहे. आपण पाहताय या मंदिराची स्थापना सोळा दहा दोन हजार पंधरा नवरात्रीला या रेणुका माता मंदिराची स्थापना झाली होती. आपण आता या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी अशी सुंदर मातेची प्रतिमा आहे आणि अतिशय विलोभनीय असं हे मातेचं रूप आहे. या ठिकाणी माता विराजमान आहे आणि या मंदिरामध्ये मातेचं हे रूप पाहिल्यानंतर साहजिकच भक्तांना आत्मिक आनंद मिळतो, मनशांती मिळते. या ठिकाणी मातेचं दर्शन घेण्यासाठी दूरदूरून भक्त येतात. आपण पाहता या ठिकाणी एक छोटीशी मातेची सुंदर अशी प्रतिमा सुद्धा आहे आणि हे अतिशय सुंदर मातेचं रूप या ठिकाणी आपण पाहत आहोत हिवरा आश्रम अपडेटच्या माध्यमातून. हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे. असं हे मंदिर आहे. माता या ठिकाणी विराजमान आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी रेणुका माता अशी या मातेची ख्याती आहे आणि अतिशय सुरेख अशी ही मातेची प्रतिमा आहे. हे मातेचं मंदिर आहे आणि अतिशय छान परिसर आहे. परशुराम यांचं सुद्धा एक मंदिर आहे. आपण पाहतोय या ठिकाणी त्यांचा वास असलेली एक प्रतिमा आहे. भगवान परशुराम यांचं हे मंदिर छोटंसं रेणुका माता रेणुका माता मंदिराच्या बाजूला आहे आणि या ठिकाणी हे असं सुंदर मंदिर आहे. भगवान परशुराम यांची ही रेखीव अशी मूर्ती आहे.
असा हा मंदिराचा संपूर्ण परिसर आहे. रेणुका मातेचं हे मंदिर आणि या ठिकाणी वर्षभर विविध उत्सव साजरे करण्यात येतात आणि मातेवर श्रद्धा असणारा एक वर्ग या ठिकाणी येतो. बाजूला आपण पाहत आहात ब्रह्मण ऋषी वशिष्ठ यांचं हे मंदिर आहे. या ठिकाणी वशिष्ठ ऋषी यांची प्रतिमा आहे. अतिशय सुंदर अशी प्रतिमा सुद्धा आहे महर्षी वशिष्ठ यांची. या ठिकाणी <clears throat> हे दुसरं एक छोटं मंदिर आहे. या मंदिरामध्ये भगवान गणेशजी यांची प्रतिमा आहे. या ठिकाणी असं मंदिराचा परिसर आहे, आनंददायक आहे, आल्हाददायक आहे आणि भगवान गणेशजी यांची सुद्धा अतिशय रेखीव अशी ही प्रतिमा आहे. सुख करता दुःखहर्ता अशी ख्याती असलेले गणेशजी यांची प्रतिमा सुद्धा या मा या ठिकाणी या मंदिरामध्ये मंदिराच्या बाजूला विराजमान आहे. असं हे सुंदर मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम सुरू आहे आणि बांधकाम सुद्धा प्रगतीपथावर आहे.